एखाद्या चित्रपटाला साजेशी अशी या उद्योगधंद्याची ही कथा. कोरोना काळात जिथे मोठमोठी चालू प्रतिष्ठाने, कारखाने बंद पडली, प्रत्येक व्यापारी, कारखानदार, उद्योगपती यांना काय करायचे काय नाही सुचत नव्हते. अशात पत्नीकरिता नवा उद्योग करण्याचा विचार कोरोना काळात मनात आणून जिद्द आणि चिकाटीने तिच्या उद्योग उभारणीकरिता तब्बल 1.5 वर्ष अभ्यास करून तिला 1 करोड 60 लक्ष रुपयाचा उद्योग उभारून देण्याचा धाडस विजय कोरडे यांनी केला. या उद्योगातूनही 20 पेक्षा जास्त महिला पुरुषांच्या हाताला काम देण्याचं कार्य करणारी ईशा विजय कोरडे ही तालुक्यातील यशस्वी उद्योजक महिला ठरली. चांदूर बाजारवरून देऊरवाडाकडे जात असताना जसापूर ते काजळी रस्त्यावर असलेल्या Abhinav bricks and paver block बनविण्याच्या कारखान्याकडे माझी नजर गेली आणि सहज कारखान्यात जाऊन पाहावं, भेटावं, तेथे काम करणाऱ्या मजुरांना हाच माझा उद्देश. योगायोगाने शासकीय कंत्राटदार विजय कोरडे यांच्यासोबत भेट झाली. सहज चर्चा सुरू होती. विजय कोरडे हा शासकीय कंत्राटदार 2000 ते 2020 पर्यंत शासकीय कंत्राटदार म्हणून शासकीय इमारते, रस्ते, पुलासह विविध कामे करणारा शासकीय कंत्राटदार, शासकीय कामात कामाची गुणवत्ता देत शासकीय कामे करणारा इंजिनियर चर्चा करीत सहज म्हणाले, साहेब, शासकीय कामात वाढत असलेली स्पर्धा, अंदाजपत्रकापेक्षा कमी दरात जात असलेली कामे, वाढती कमिशनखोरी अशात शासकीय कामात गुणवत्तापूर्ण कामे होऊ शकत नाही. मग शासनाची व ग्रामस्थाची दर्जाहीन कामे करून शासनाची व नागरिकाची फसवणूक करणे मला जमले नाही. अशात कोरोना काळ आला, सगळे कामधंदे बंद होती, काय करायचे सुचत नव्हते. मनात जिद्द आणि चिकाटीने नवा उद्योग करण्याचे ठरविले आणि जिने मला व माझ्या कुटुंबाला मदत केली तिला सुद्धा उद्योग उभारून मदत करण्याचे ठरविले. अशातून ब्रिक्स अँड पेवर ब्लॉक बनविण्याच्या कारखान्याचा अभ्यास करण्याची सुरुवात केली. 1.5 वर्ष अभ्यास केला. मटेरियल कोठून आणायचे, मशीन कोठून घ्यायची, बँकेतून लोन कसे घ्यायचे, कारागीर मजूर कसे आणायचे हा पूर्ण अभ्यास करीत माझ्या पत्नीसोबत चर्चा करीत माझ्या पत्नीला हा उद्योग उभारून देण्यास मदत केली. आज 1 करोड 60 लक्ष रुपये खर्च करून सुरू केलेल्या उद्योगामधून 20 पेक्षा जास्त महिला पुरुषाच्या हाताला काम या उद्योगातून मिळत आहे. दररोज 40,000 ते 45 रुपयाचं प्रोडक्शन करायचे व मागणीनुसार ब्रिक्स, पेवर, ईटचा माल पुरवणे हाच उद्देश आहे. इंदोर, गाझियाबाद, नोएडा या ठिकाणावरून कच्चा माल आणायचा, तसेच पेवर ब्लॉक बनविण्यासाठी रेती, गिट्टी, सिमेंट, केमिकलचा वापर करावा लागतो, तर ईट बनविण्यासाठी फ्लॅश, सिमेंट, स्टोन, डस्ट, केमिकलचा वापर करतात, अशी माहितीही यावेळी त्यांनी मला दिली. अमरावती जिल्ह्यात Chandur Bazar, परतवाडा, मोर्शी, चिखलदरा, अचलपूर, अंजनगाव, दर्यापूर ठिकाणी आमचा माल जातो.
1998पासून मी शासकीय कामाचे ठेकेदारी करत होतो. पण <clears throat> 2022पर्यंत मी कॉन्ट्रॅक्टरशिप केली. पण वाढत्या कमिशनखोरीमुळे आणि खालावलेला दर्जा बांधकामाचा आणि बिलोमध्ये जात असलेले कामं, त्याच्यामुळे आम्ही कामाची क्वालिटी देऊ नाही शकलो. मी स्वतः इंजिनियर असल्यामुळे मला ते म्हणजे एकदम निकृष्ट दर्जाचं काम करणं हे अजिबात आवडत नव्हतं. अनाशे या कोरोनाच्या काळात मला ह्या पेविंग ब्लॉकचा अभ्यास करण्याचा वेळ मिळाला आणि मी माझ्या पत्नीसोबत चर्चा करून आम्ही तिच्याच नावाने हा प्रोजेक्ट तयार केला, अभिनव ब्रिक्स अँड पेवर्स या नावाने. आणि या व्यवसाय चालू केल्यावर मला माझ्या मनाप्रमाणे कामाची गुणवत्ता मी देऊ शकून राहिलो आणि आमच्या एरियामध्ये हा प्लॅन्ट नव्हता, तर त्यामुळे लोकांना अमरावतीवरून पेवर ब्लॉक आणावे लागत होते. पण आज हा प्लॅन्ट इथे झाल्यामुळे लोकांना सोयीस्कर झालं आणि कार्टिंगमध्ये त्यांना बरीच त्यांची म्हणजे वेळही वाचून आला आणि पैसे पण वाचून आले. आणि जवळपास म्हणजे आता एक वर्ष मला हा व्यवसाय चालू करून झालेला आहे आणि मी समाधानी आहे की मी एक गुणवत्तापूर्वक पेवर ब्लॉक पण देऊन आलो आणि सिमेंट वीट पण देऊन आलो. तर अशा प्रकारे हा व्यवसाय मी चालू केलेला आहे. अभिनव ब्रिक्स अँड पेवर्स नावाने, मौजा जसापूर, तालुका Chandur Bazar, जिल्हा Amravati.
Ghanshyam Paliwal, Vidarbha news, Chandur Bazar.